आतापर्यंत बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचत होत्या आवाजातून, आता त्या तुमच्यासमोर उभं राहून बोलणार आहोत. ज्या बातम्यांनी प्रश्न विचारले, ज्या बातम्यांनी व्यवस्थेला आरसा दाखवला, ज्या बातम्यांनी सामान्य माणसाचा आवाज म्हणून सत्य मांडलं, त्या बातम्यांचा विश्वास आज एका नव्या रूपात तुमच्यासमोर येतोय. राजकारण असो की प्रशासन, गाव असो की देशाची राजधानी, बातमी कोणाचीही असो, D S news twenty फोरवर बाजू फक्त सत्याचीच असेल. हो, हे आहे तेच व्यासपीठ, तोच निर्भीड विचार, तोच सत्याचा आवाज. फक्त आता तुमच्याशी थेट संवाद साधण्यासाठी एक नवी उपस्थिती. D S news twenty four आता अधिक थेट, अधिक जबाबदार आणि अधिक स्पष्ट. मी संपादिका अश्विनी पुरी. आता प्रत्येक बातमी तुम्हाला फक्त ऐकू येणार नाही, तर ती तुमच्यासमोर उभी राहून तुमच्याशी बोलेल. D S news twenty four, सत्य थेट समोरासमोर, आता आवाजासोबत चेहराही सत्याचा. लवकरच आम्ही घेऊन येतोय बातम्यांचा नवा अंदाज, बातम्यांचा नवा अध्याय, लवकरच. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अजितदादा पवार यांच्या अकाली निधनानं संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडालाय. आज बारामतीमध्ये अजितदादांना लाखो जनसमुदायांच्या उपस्थितीमध्ये अखेरचा निरोप देण्यात आलाय. मात्र जेव्हा अजितदादांना अखेरचा निरोप देण्यात आला त्याचवेळी संगमनेर तालुक्यातील साकूर येथे त्यांच्या स्मृतीला एक अनोखी हृदयस्पर्शी आणि पर्यावरणस्नेही श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. अजितदादा कायमच आठवणीत राहावे या निमित्तानं साकूरमधील खंडोबाचा डोंगर आणि विद्याप्रबोधिनी शैक्षणिक संकुल या ठिकाणी तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष इंद्रजित अशोकराव खेमनर यांच्या घरी वृक्षारोपण करण्यात आलंय. हे वृक्षारोपण केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर अजितदादांच्या विकास कामांना, शेती, शिक्षण, पर्यावरणासाठीच्या त्यांच्या दूरदृष्टीला सलाम करण्याचा भावपूर्ण प्रयत्न होता. या अनोख्या उपक्रमावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित खेमनर, युवा नेते अनमोल खेमनर, सरपंच सचिन सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य निसार पटेल, सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब सागर, सुदाम सागर, दादाभाऊ सा खेमनर, संजय देवगिरे, युवा नेते बाळासाहेब सागर, ग्रामपंचायत कर्मचारी गणपत पवार, उमेश गाडेकर, आनंदा गाडेकर, मुख्याध्यापक सुभाष कुसरकर, प्राचार्य गुलशन जमादार तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी तसेच साकूर गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.